सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत आपल्या सेवेसाठी तास नवजात शिशु अतिदक्षता अतिदक्षता विभाग अध्यावत अतिदक्षता विभाग वंधत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन एम्ब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सह्यता निधी ठाकरे इंडिया आघाडीत पीएम का असू शकत नाहीत संजय राऊतांचा दावा उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत पंतप्रधान का असू शकत नाहीत असा सवाल करत उद्धव ठाकरे यांच्या पंतप्रधान पदासाठी संजय राऊत यांनी पुन्हा एकदा समर्थन केले राऊत यांनी सांगलीमध्ये बोलताना शरद पवार यांचाही पाठिंबा मिळेल असा दावा केला ते म्हणाले उद्धव ठाकरे यांच्या पंतप्रधान पदाचा निर्णय आघाडीत बसून घेतला जाईल पंतप्रधान पदाची संधी उद्धव ठाकरे यांना मिळाली तर शरद पवार यांच्यासह इंडिया आघाडीतील सर्व नेते पाठिंबा देतील पंतप्रधान पदाचा महाराष्ट्राला का मान मिळू नये असा सवालही संजय राऊत यांनी उपस्थित केला आम्ही शरद पवार हे पंतप्रधान होतील याची वाट बघत होतो मात्र अंतर्गत वादामुळे हे शक्य झालं नाही असेही संजय राऊत म्हणाले संरक्षण मंत्री आदित्य ठाकरे अर्थमंत्री सुप्रिया ताई राष्ट्रपती शरद पवार अशा पोस्ट पडतायत म्हणजे भाजप हरल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील अशा म्हणजे महाराष्ट्राला संधी मिळाली त्यांचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांना सोशल मीडिया उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मागायला आहेत का म्हणणार नाही पण का असू नये असं आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतलेला जाते पण शंभरच्या महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी आम्ही अनेक मिळते शरद पवार साहेबांकडे पाहतो देशात इतर काही कर्तृत्व असताना त्यांना ती संधी मिळाली माहित जर उद्धव ठाकरे साहेबांना सांभाळत शरद पवार यांच्या उद्धव साहेब एक कोणता चेहरा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे करोना काळामध्ये राज्य सांभाळलं भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारे एकत्र घेऊन जाणार या देशाला आज